नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे. अशातच आपण कोणत्या बाजार समितीने किती बाजारभाव दिलेला आहे हे बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती चोपडा या ठिकाणी 450 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 10,309 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,500 रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती आर्वी या ठिकाणी 1263 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 10,045 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,250 रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती चिखली या ठिकाणी 650 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 10,300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 8,900 रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती बार्शी वैराग या ठिकाणी 5 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 10,100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,900 रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी 5685 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 10,475 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 8,800 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.